नमस्कार, मी सुनील कांबळे आणि आपण पाहतायत लातूर वार्ता. काल महाशिवरात्री होती आणि त्यानिमित्तानं लातूरमध्ये सिद्धेश्वर रत्नेश्वर यात्रेला प्रारंभ झालेला आहे. सिद्धेश्वर रत्नेश्वर हे देवस्थान सातशे वर्ष जु जुनं आहे, राष्ट्रकूटांच्या काळामधलं, आणि तेव्हापासनं ही परंपरा आहे या सिद्धेश्वर यात्रेची. आणि त्यानिमित्तानं लातूरमध्ये जे मनोरंजनाचे जे साधनं आहेत, मनोरंजनाचे जे खेळ आहेत ते लातूरमध्ये येत असतात. आणि आज त्याच संदर्भामध्ये बोलण्यासाठी माझ्यासोबत आहेत जे आयोजक आहेत, ज्यांनी या म्हणजे मनोरंजनाचं जे खेळ आणलेले आहेत ते आयोजक आहेत आपल्यासोबत, सत्तारभाई आपल्यासोबत. मला सांगा की कशा पद्धतीनं कोणकोणते खेळ तुम्ही घेऊन आला आहेत मनोरंजनासाठी लातूरकरांच्या?
आता नवीन म्हणजे काय, दरवर्षी जे पाळणे वगैरे असतात ॲज पर लास्ट इयर ते तर आहेतच आहे. नवीन म्हणजे काय आहे, एक निरनिराळ्या समुद्रातील मासे आहेत, फिश एक्वेरियम म्हणतात त्याला, ते एक नवीन आहे. आणि दुबई सिटी म्हणून एक आहे, त्या दुबई सिटीमध्ये दुबई प्रॉपर दुबईला जाणे अशक्य आहे, कोणी लोक जातात कोणी नाही जातात. लोकांना असं वाटतं आहे की चला बाबा एक पन्नास रुपयामध्ये आपण दुबई बघून आलो, ते एक आहे. बाकी सर्व जुनंच आहे. त्या पाळणे तर काय जुनेच असतात, त्याला क कलर केले की नवीन झालं असं असतं ते.
गेल्या वर्षीपेक्षा आणि या वर्षीपेक्षा तिकीट दरामध्ये किती तफावत असणार आहे? तिकीट दर सेम असणार आहेत का, काय म्हणजे बदल असणार आहेत, काय असणार?
काय आहे, गेल्या वर्षी ते देवस्थानचा जो टेंडर होता ते जरा कमी होता, यंदा जरा जास्त आहे. परंतु लातूरची परिस्थिती, सध्याची परिस्थिती पाहून जास्त पैसे पब्लिक द्यायला पाहिजे, त्या निमित्ताने तेवढाच रेट ठेवलेला आहे. कुठं पन्नास आहे, कुठं साठ आहे, कुठं सत्तर आहे, कुठं ऐंशी आहे. मागच्या वर्षी ॲज पर लास्ट इयर तसंच ठेवण्यात आलेलं आहे. आता काल यात्राचा पहिला दिवस होता, महाशिवरात्री होती, तर आम्हाला काय असं वाटलं नाही की यात्रा चांगली होईल, परंतु देवाचा आशीर्वाद असला, कारण जे करणार ते देवच करणार, त्यांनी जर आमच्यावर डोक्यावर हात ठेवला तर कवर होऊन जाईल. मिळण्याची शक्यता तर क्वाईट इम्पॉसिबल, कारण मी माझा नावच कमिशनर आहे, सत्तार कमिशनर म्हणतात मला. माझा पन्नास साठ वर्षाचा एक्सपिरियन्स आहे लातूरमध्ये. आजपर्यंत एवढा महाग टेंडर गेलेला नव्हता. आता असं म्हणणं असं आहे की कधी लॉस पण झालेला आहे. लॉस कधी झाला? नैसर्गिक आपत्ती आली, पाऊस आला, हे झाला, ते झाला, त्या काळामध्ये मंदिरवाल्यांनी थोडा कोऑपरेट केलं, परंतु तुम्ही आम्ही मिळून देवाचा प्रार्थना करा की बाबा तसं काय व्हायला नको, यात्रा सुरक्षित चांगली व्हावं आणि आम्हाला पण आमचा कवर व्हावं, एवढीच अपेक्षा.
हं.
अजून काय, नथिंग is there. आणि लातूरची परिस्थिती सध्या, लातूर का थ्रू ऑल महाराष्ट्र दुष्काळ, पाऊस नाही, पाणी नाही, कुछ नाही, पीक नाही, काय नाही. आणि हा जे आहे मनोरंजनाचे कार्यक्रम, एखादा साधा माणूस घरातून निघाला, समजा एक ऑफिसरच आला चार लेकरं घेऊन, त्याला निदान निदान दोन तीन हजार रुपये लागणार.
हं.
ते म्हणणार, डॅडी मेरे को इधर बैठना है, मेरे को ये करना है, मेरे को वो खाना है.
हं.
तर रोजचे तीन चार हजार रुपये खर्च करणारा माणूस तुमच्या लातूरमध्ये आहे का?
बरं.
लातूर तर का, थ्रू ऑल इंडिया कुठेही नाही.
हं.
तर हा विचार करावा लागतो. आणि काय, ह्या व्यवसायाशिवाय आमचा कुठलाही व्यवसाय नाही. मरता क्या न करता म्हणून हा व्यवसाय करणे भाग आहे, म्हणून आम्ही करतोय. पण what will happen tomorrow, what will happen in future, God knows very well. असं
तुम्ही जी गुंतवणूक केलेली आहे त्या गुंतवणुकीमधून तुम्हाला त्याची परत म्हणजे पूर्ण गुंतवणुकीची अ, निघून तुम्हाला नफा मिळणार आहे का? तुम्हाला कसं म्हणजे वाटतंय नेमकं?
हे बघा, सध्याची परिस्थिती पाहून आमची तर एवढीच प्रार्थना आहे, लेवल तरी झाला तर फार देव पावलं.
हं.
मिळणं ते प्रश्न वेगळा. देवाची जर फारच कृपा आमच्यावर राहिली, मिळू पण शकतो, नाही नाही असं काही नाही.
हं.
देवानी जर ते सूत्र आखलेलं आहे, त्याच्या पुढे कुणी तुम्ही आम्ही कोणी जाणार नाही.
हं.
It depends upon God. आणि काय, माझी माझी भूमिका अशी आहे, do the hard work and leave the result on God. आमचं कर्तव्य काय, मेहनत करा, त्याचा काय परिणाम होईल का ते देवाला माहिती आहे. आम्ही करतोय आणि करणार मरेपर्यंत.
तुम्ही म्हणलात ना तीनशे अ, तीन तीन कोटी रुपयांचं यावर्षीचं टेंडर गेलेलं आहे. टेंडर करते वेळेस ज्या तुम्हाला काही सोयीसुविधा जी सांगितल्या होत्या ती मुबलक प्रमाणात मिळत आहेत का? काय आहे, काय कमतरता आहे वाटतं?
हे बघा, कसं असतंय, आता देवस्थान सर्वात जुना मी आहे, माझे काही संबंधसुद्धा आहेत.
मोबाईल मोबाईल
आता आता तुम्ही जर ट्रस्टी ट्रस्टी ट्रस्टीमध्ये आहात समजा, तुम्ही आम्हाला आश्वासन देणार का नाही?
हं.
हम ये करके देंगे, हम वो करके देंगे, करके देंगे. थोडाफार करतात, थोडाफार नाही करत, त्याला काय पर्याय नाही. कारण महत्त्वाचा मुद्दा इथं काय आहे, गोड पाणी नाही, पिण्याचं पाणी नाही, विकत घ्यावं लागतो. तरी पण आपले सेक्रेटरी साहेब भोसले साहेब म्हणून आहे, त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे, कमिशनर जी आप चिंता मत करना, हम पानी का व्यवस्था करेंगे. आणि ते टँकर यायला आले सुद्धा, परंतु तेवढे जास्त प्रमाणात नाही. कुठं मिळतंय कुठं. आता ते तुमच्यासमोर ते बाई पाणी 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 हिंडत होती.
हो.
आता आता ते ट्रस्टी लोकांचं काम आहे का तिथं टँकर आले तिथं जावं, त्याला जावं लागतो.
हं.
परंतु चोहीकडे नल लावले अशी काही व्यवस्था नाही.
टँकर येतात आणि स्वतः ज्यांना पाणी पाहिजे तिकडे जायचं, घ्यायचं, यायचं. एवढं त्या ट्रस्टी लोकांनी केलेलं आहे. जे केले ते खरं आहे. त्यांच्या हाताने जेवढं ते प्रयत्न करतात, करतच आले आहेत आजपर्यंत. परंतु एवढी मोठी यात्रा कंट्रोल करणे अशक्य.
लातूरकरांना काय आव्हान कराल यात्रेमध्ये येण्यासाठी? लातूरकरांना काय आव्हान करणार, कशा पद्धतीनं सगळा हा तुम्ही मन
रिक्षामध्ये रिक्षाच्या पाठीमागे ऑलरेडी आम्ही बॅनर लावलेत.
हं.
दुबई सिटी आलेली आहे तुमच्या लातूरात प्रथमच, कृपया भेट द्या.
हं.
निरनिराळे पाळणे आहेत, दरवर्षीचे आहेत आहेत त्यामध्ये काय नवीन पण आहेत. नवीन तर काय नसतंच, परंतु काय नवीन सांगावं लागतो. आणि काय आमच्यापेक्षा पब्लिक फार हुशार आहे, त्यांना थोडं माहिती असतं. तर हे बघा कसं असतंय, economical conditions for present at Latur ते मला माहिती आहे. लातूर का थ्रूआउट ऑल इंडिया सांगतो मी. त्या पद्धतीने आता काय बोलू मी, कुठं सांगू आहे.
हं.
आणि एक प्रश्न असा आहे, यावर्षी रमजान सण सुरू आहे
हं. हं.
आणि रमजान सणामुळे रात्री दहा वाजेपर्यंत नमाज पठण करून लोक बाहेर येतात आणि सुप्रीम कोर्टाच्या आदेशामुळे दहा वाजता लाऊडस्पीकर बंद करणे हा बंधनकारक आहे. आणि हळूहळू साडेदहा अकरापर्यंत सर्व पाळणे बंद व्हायला पाहिजे, हे पण आहे.
हं. हं.
कायद्याचं उल्लंघन करणे हे पण आम्हाला चांगलं वाटत नाही, आम्ही करत पण नाही.
हं.
ह्या दृष्टीने काय ते जरा धंद्याची आम्हाला जरा काळजी वाटायला लागली. मोमेडियन पब्लिक येणार का नाही येणार, येणार का नाही येणार, येणार का नाही येणार. सर्व जाती जमातीचे लोक आले तर जरा उत्साह राहत आणि काय यात्रा चांगली असते. एका समाजाचा ए नहीं रमजान अभी क्या जाएंगे, जाएंगे तो रात को उधर बारा एक बज जाते, सवेरे सहरी को उठने का है, चलो सो जाओ, असं पण असतं.
बरोबर.
आणि त्याशिवाय बारावीच्या परीक्षा चालू आहेत, हा पण एक परिणामाचा बाब आहे. आता बघू काय, यात्राची तारीख तर मागं पुढं करता येणार नाही, जे त्यांची आखलेली आहे त्याप्रमाणे ते बिचारे ट्रस्टी लोक, आताचे प्रशासक ते मिळून ते करतात, आम्हाला बोलवतात, आम्हाला मानपान देतात.
हं.
आता ते आमचे नशीब, धंदा आहे. आमच्यामध्ये म्हण आहे, रोजी रोटी मौत ऊपर वाले के हाथ.
बरोबर.
नक्कीच या लातूरमध्ये जे मनोरंजनासाठी जे वेगवेगळे साधनं घेऊन आलेले जे सत्तारभाई आहेत ते आपल्यासोबत होते आणि त्यांनी सांगितलं की लातूरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जे जे लोक येणार आहेत ते लोक जेवढा खर्च करायचा असतो तितका खर्च करत नाहीत. त्यामुळं आणि दुसरी गोष्ट अशी की आता सध्या रमजान आहे आणि बारावीच्या परीक्षासुद्धा सुरू आहेत, त्यामुळंसुद्धा लोकांचा प्रतिसाद जेवढा पाहिजे होता यात्रेला तेवढा मिळत नाही असंही ते म्हणाले. आणि त्यानिमित्तानं आज तीन कोटीला हे टेंडर गेलेलं आहे आणि ते तीन कोटी निघतील का नाही याचीसुद्धा त्यांना शाश्वती नाही. त्यामुळं हे हे मनोरंजन करणारे जे सत्तारबाई आहेत, जे मनोरंजनाचे साधनं घेऊन आलेले आहेत, ते आता कुठंतरी आर्थिक संकटात सापडलेले आहेत. सुनील कांबळे, लातूर वार्ता, latur.